shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर पुणे रोडवरील केडगाव येथील नेमानी इस्टेट येथे कृषी प्रदर्शन सुरू आहे. प्रदर्शनाच्या ठिकाणी उभा केलेली चारचाकी चोरट्यांनी चोरून नेली. हा प्रकार गुरुवारी रात्री आठ ते अकरा वाजेदरम्यान घडला. संतोष बाजीराव शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात चारचाकी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. नागापूर एमआयडीसीत खुलेआम अवैध धंदे सुरू असून सह्याद्री चौकात चक्क एका झाडाखाली मटका अड्डा चालविला जात होता. या अड्ड्यांवर छापा टाकत एमआयडीसी पोलिसांनी साहित्य जप्त केलं असून या प्रकरणी जालिंदर बहिरनाथ शिंदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई शुक्रवारी करण्यात आली आहे. भिंगार उपनगरातील महेशनगर येथे राहणाऱ्या कोमल अर्जुन फारतारे या अल्पवयीन मुलीने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. शेजाऱ्यांनी तिला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलं. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरात माळीवाडा परिसरातील जिल्हा परिषद कार्यालयासमोर असलेल्या अनधिकृत टपऱ्यांवर महापालिकेने आज कारवाई केली आहे. महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने सकाळी ही कारवाई सुरू केली असून अनधिकृत बांधकामे हटवण्यात आली आहेत. नगर भिंगार रस्त्यावरील भुईकोट किल्ला येथे सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातात अब्दुल रेहमान मोमीन या अल्पवयीन मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातात गंभीर जखमी झालेल्या मुलाला तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी उपचारादरम्यान त्यास मृत घोषित केलं. त्यानंतर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. शहराची खबरबातमध्ये इथे संपतो. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.